नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मंगळवार दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती अशीच रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने रेड आणि येलो अलर्ट दिलेला आहे. त्यामध्ये आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसत आहे. त्यामध्ये मालेगाव, धुळे या जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यासोबतच नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला काही प्रमाणामध्ये पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. धुळे आणि जळगाव जिल्ह्याला आज हवामान विभागाने रेड आणि येलो अलर्ट दिलेला आहे. येथे आज मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस दुपारून पडताना आपल्याला दिसू शकतो. त्यामध्ये अमलनेर, पारोळा, पाचोरा, एरंडोल, जळगाव, भुसावळ, न्हावी, जामनेर, रावेर या भागांचा समावेश आहे. येथे जोरदार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसणार आहे. त्यासोबतच अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. अक त्याबरोबरच दर्यापूर, मृत्युंजयपूर या भागामध्ये सुद्धा जोरात पाऊस आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल अचलपूर, मोर्शी, मोझरी, आष्टी, आर्वी या भागाला जोरदार असा पावसाचा आज फटका बसताना दिसत आहे. नागपूर जिल्ह्याला आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. नागपूरला आज अतिमुसळधार असा पाऊस पडत आहे. त्यामध्ये रामटेक, तुमसर, भंडारा, गोंदिया या भागांचा समावेश आहे. येथे मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसणार आहे. हवामान विभागाने येथील नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. येथे आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. त्याबरोबरच गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस हा आज पाहायला भेटू शकतो. तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊससुद्धा पाहायला भेटणार आहे. त्यासोबतच आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला यवतमाळ आणि वर्ध्यामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस पडताना दिसू शकतो. त्याबरोबरच लागूनच असलेल्या हिंगोली, वाशिम या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पडताना दिसणार आहे. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटू शकतो. नांदेड जिल्ह्यातील भोकर, भैंसना, पेटउमरी या भागांमध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकतो. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यातील कैज, पाथरी या भागामध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला भेटणार आहे. त्यासोबतच आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की अहिल्यानगरमध्ये सुद्धा आज येथील श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, राळेगण, करडा, पाथर्डी या भागाला आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना दिसू शकतो. तर राहुरी, घोडेगाव श्रीरामपूर या भागांमध्ये सुद्धा आज आपल्याला जोरदार असा पाऊस पाहायला भेटणार आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पाहायला भेटत आहे. जालना जिल्ह्यातील अंबड, परतूर या भागाला जोरदार असा पावसाचा आज फटका बसताना दिसत आहे. जालना जिल्ह्यात आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. संभाजीनगरमध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस आपल्याला पाहायला भेटत आहे. त्यासोबतच मुंबई आणि उपनगरामध्ये पाहायला गेलं तर येथील ठाणे, उल्हासनगर, शहापूर या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला भेटत आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरणसुद्धा राहू शकते. त्यासोबतच पुणे जिल्ह्यातील जुन्नर, खेड, चाकण या भागांचा समावेश आहे. येथे सुद्धा आपल्याला मध्यम ते काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आज पाहायला भेटत आहे. लगतच असलेल्या सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला जोरदार असा पाऊस पाहायला भेटत आहे. सातारा जिल्ह्यात आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. येथील पाटण, कराड, वडोज या भागामध्ये जोरदार असा पाऊस आज पडताना दिसत आहे. कोल्हापूर जिल्ह्याला सुद्धा आज मुसळधार पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसणार आहे. लागून असलेल्या सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस येथे सुद्धा पाहायला भेटत आहे. त्यासोबतच रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपण पाहायला गेलो तर कोकण किनारपट्टीत सुद्धा आज मुसळधार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. त्या रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसू शकतो. त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रातील आपण पाहायला गेलो तर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा येथील अकलूज, माळशिरस, सांगोले, पंढरपूर, मोहोळ आणि अक्कलकोट या भागांमध्ये जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, वैराग, बार्शी या भागांचा सुद्धा समावेश आहे. येथे सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना दिसत आहे. लातूर जिल्ह्यातील औसा, निलंगा, उदगीर या भागाला सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला भेटत आहे. एकंदरीत मित्रांनो पाहायला गेलं तर आज आपल्याला दिसेल की राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट तर काही ठिकाणी येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची आज शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजच्या हवामानाचे अपडेट देत असतो. धन्यवाद मित्रांनो.